नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि या दत्त जयंतीच्या सप्ताहानिमित्त आपल्यापैकी बरेच सेवेकरी श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत. कुणी घरी बसले आहेत, कुणी केंद्रात बसले आहेत. तर सर्वात महत्त्वाचं असतं या पारायणाची सांगता. तर ही सांगता आपल्याला कधी करायची आहे, कशी करायची आहे, या सांगतेला आपल्याला नैवेद्य किती करायचे आहेत, कसे करायचे आहेत, नंतर त्यानंतर बघा आपण ज्या पूजेमध्ये जे कलश मांडला आहे त्या कलशातील नारळाचं आपल्याला काय करायचं आहे, त्याचबरोबर केंद्रात कसं पा सांगता करायची, उद्यापन करायचं, घरी कसं करायचं, ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आता श्री गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात ही अठ्ठावीस तारखेला शुक्रवारी आपण पारायणाला सुरुवात केलेली आहे. आपल्यापैकी बरेच जण श्री गुरुचरित्राच्या पारायणाला कुणी घरी बसले आहेत, कुणी केंद्रात बसले असतील. तर आता सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपल्याला सांगता कधी करायची आहे. बघा मंडळी, ज्यावेळेस आपण स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण जेव्हा पारायण केलं श्री गुरुचरित्राचं, तेव्हा आपण सातव्या दिवशी या पारायणाची सांगता केलेली असते. पण जेव्हा आपण दत्त जयंतीनिमित्त सप्ताहाची सप्ताह करत असतो त्या दिवशी त्यावेळेस आपल्याला आठव्या दिवशी आपल्याला पारायणाची सांगता करायची असते. आता दत्त जयंतीनिमित्त आपल्याला आठव्या दिवशी का बरं सांगता करायची असते, तर बघा मंडळी, चार डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीचा हा या दिवशी उपवास धरला जातो. प्रत्येक सेवेकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राला बसले आहेत त्यांनी तर आवर्जून आपल्याला हा दत्त जयंतीचा उपवास धरायचा आहे आणि ज्यांनी उपवा म्हणजे जे पारायणाला बसले नाहीत त्यांनी सुद्धा आपल्याला हा उपवास धरायचा आहे. बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांना गोळ्या औषधं सुरू असतील तर त्यांनी सुद्धा साबुदाण्याची खिचडी खाऊन किंवा भगर, फळं, दूध म्हणजे उपवासाचे पदार्थ खाऊन का होईना पण आपल्याला हा दत्त जयंतीचा उपवास हा धरायचाच असतो. हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे दत्त जयंतीचा उपवास असतो ना, त्यामुळे आपल्याला सांगता ही दुसऱ्या दिवशी करायची असते. म्हणजे चार तारखेला आहे दत्त जयंती तर आपल्याला पाच तारखेला या सप्ताहाची सांगता करायची असते. आपल्या श्री गुरुचरित्र पारायणाचा आपल्याला उद्यापन सांगता ही आपल्याला पाच तारखेला करायची आहे. आता बघा मंडळी, दत्त जयंतीचा उपवास आपल्याला प्रत्येकाला धरायचा आहे. तर आता तो कसा धरायचा असतो, तर हा उपवास आपल्याला एकादशी सारखा धरायचा असतो. पूर्ण दिवसभर आपल्याला फराळाचेच पदार्थ खायचे आहेत आणि नंतर चार तारखेला उपवास धरला तर पाच तारखेला आपल्याला पारायणाचं उद्यापन झाल्याच्या नंतरच आपल्याला उपवास सोडायचा असतो. आता यामध्ये आपल्याला उपवास पाच तारखेला सोडायचा आहे तर याआधी आपल्याला नैवेद्य दाखवायचे असतात. आता सांगता करायच्या अगोदर आपल्याला नैवेद्य किती दाखवायचे आहेत, तर बघा मंडळी, जर तुम्ही केंद्रात पारायण करत असाल तर तुम्हाला कोणतीही कोणताही नैवेद्य दाखवायची गरज नसते. तिथे सर्व काही तुमच्याकडून करून घेतलं जातं, तुम्हाला प्रसाद पण मिळतो, तो खाऊनच तुम्हाला उपवास सोडायचा असतो. केंद्रात बघा मंडळी, एक त्या दिवशी मांदियाळी केली जाते.
आणि ही मांदियाळी वर्षातून एकदाच होत असते, म्हणून सर्वांनी आवर्जून केंद्रात जायचं आहे आणि या मांदियाळीचा प्रसाद प्रत्येकाने घ्यायचा आहे. आता बघा, जर तुम्ही घरी पारायणाला बसला असाल तर आपल्याला नैवेद्याला काय काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे ते बघूया. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्याला आपण जे काही पदार्थ करणार आहोत ते कांदा लसूण विरहित आपल्याला करायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे यथाशक्ती आपल्याला करायचं आहे, जे आपल्याच्याने घडेल ते करायचं आहे. फक्त एक वस्तू आपल्याला आवर्जून करायची आहे, ती म्हणजे घेवड्याची भाजी. आपल्याला या पदार्थ जे जो काही आपण नैवेद्य दाखवणार आहोत, तुम्ही पुरणाचा स्वयंपाक करू शकता, तुम्ही वरण भात भाजी पोळी शिरा <coughs> यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ना ते करू शकता. फक्त त्यामध्ये घेवड्याची भाजी आपल्याला आवर्जून करायची आहे. तर बघा मंडळी, आता आपल्याला पाच तारखेला सांगता करायची आहे. तर चार तारखेला आपला संपूर्ण त्रेपन्न अध्याय आपले वाचून पूर्ण होतात आणि पाच तारखेला सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्याला साडेदहाच्या अगोदर आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर यासाठी आपल्याला चार नैवेद्य करायचे आहेत आणि <coughs> चार नैवेद्यामध्ये पहिला नैवेद्य असतो तो म्हणजे दत्त महाराजांना, दुसरा नैवेद्य असतो आपल्या कुलदेवतेला. बघा मंडळी, कुठलीही पूजा करत असताना आपल्याला आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद असणं, त्यांचं स्मरण हे आपल्याला करावंच लागत असतं. तेव्हाच आपण कुठलीही सेवा केल्या केली तर त्याचं फळ हे आपल्याला लवकर मिळत असतं. म्हणून आपल्या कुलदेवतेसाठी दुसरा, तिसरा असतो आपल्या स्वामी महाराजांसाठी आणि चौथा नैवेद्य असतो तो म्हणजे ग्रंथासाठी. बघा मंडळी, जे कोणी घरी पारायण करत आहेत त्यांनी असे चार नैवेद्याची छान ताटं करायची आहेत. आपण जे काही बनवलेले आहे ते सगळं या ताटांमध्ये आपल्याला वाढून घ्यायचं आहे. प्रत्येक पदार्थावर आपल्याला एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि सर्व ताटं घेऊन आपण जिथे पूजा मांडली आहे तिथे जायचं आहे. पाण्याने भरीव मंडल करायचं आहे, त्याच्यावर नैवेद्य ठेवायचे आहेत. चारही नैवेद्य एका लाईनमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. नंतर नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य कसा दाखवायचा हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर आरती करायची आहे. आरती करत असताना आपल्याला तुम्ही स्वामींची करू शकता, दत्त महाराजांची सुद्धा या दिवशी आवर्जून आपल्याला आरती करायची आहे. आरती केल्याच्या नंतर आता हे नैवेद्य आहे, तर या नैवेद्याचं काय करायचं आहे. आणि मंडळी, आरती करत असताना घरातील सर्वांनी, आपल्या घरात जेवढे मेंबर आहेत सर्वांनी तिथे आपल्याला यायचं आहे. आणि बघा आता नंतर या नैवेद्याचं काय करायचं, तर हे नैवेद्य, एक नैवेद्य आपल्याला गाईला चारायचं आहे. शक्य असल्यास तुम्ही सर्व गाईला चारू शकता, पण नसेल आता काही ठिकाणी गाई नाहीत मिळत तर एक नैवेद्य गाईला चारायचं आहे, बाकीचे नैवेद्य आपल्या घरातीलच सर्वांनी खायचे आहेत, इतर कुणालाही द्यायचे नाहीयेत. ही सर्व सेवा आपल्याला साडेदहाच्या अगोदर करून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला एक जोडपं जेवू घालायचं असतं. जोडपं म्हणजे नवरा बायकोचं एक जोडपं घालू शकता जेवू, किंवा तुम्ही एखादी सवाष्ण जेवू घालू शकता. जर तुम्हाला तुमच्याकडे कोणीच नाही येत, काही काही ठिकाणी नाही येत कोणी जेवायला, तर अशा वेळेस एखादी मुलगी मुलगा जे कोणी भेटेल ना त्यांना आपल्या घरी आणायचं आहे, त्यांचा व्यवस्थित मान सन्मान करायचा आहे. दत्त महाराज समजून जर तुम्हाला जोडवं मिळा जोडपं एखादं नवरा बायकोचं जोडपं मिळालं तर त्यांना आपल्या घरी आणा, नंतर त्यांना व्यवस्थित त्यांचा मान सन्मान करायचा आहे, त्यांचे पाय धुवायचे आहेत. यथाशक्ती त्या स्त्री आहेत तर त्यांची तुम्ही हळद कुंकू लावून त्यांची ओटी भरू शकता, साडी चोळी यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ना ते तुम्ही देऊ शकता. जे पुरुष आहेत त्यांना घरातील पुरुषांनी अष्टगंध चंदन लावायचं आहे, त्यांना टॉवेल टोपी द्यायची आहे, यथाशक्ती आपल्याला करायचं आहे. जरी तुम्हाला हे नाही झालं तर कमीत कमी नुसतं जेवूसुद्धा तुम्ही घालू शकता आणि यथाशक्ती आपल्याला त्यांना दक्षिणा द्यायची आहे. नंतर त्यांना जेवू घालायचं आहे. जर तुम्हाला जोडपं नाही मिळालं तर तुम्ही एखादी सवाष्णीसुद्धा जेवू घालू शकता. हे झाल्याच्या नंतर हे झाल्याच्या नंतर आता आपल्याला पूजा पूजा कधी उचलायची तर बघा, आपल्याला पाच तारखेला पूर्ण दिवसभर आपल्या घरामध्ये पूजा ही तशीच ठेवायची आहे आणि सहा तारखेला सकाळी आपण सुचिरभूत होऊन आपल्याला ती पूजा संपूर्ण म्हणजे जे काही आपण फुलं वगैरे आहे ते निर्माल्यात टाकायचं. नारळ आहे ते नारळ आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता आणि जर नाही बांधायचं तर ते नारळ आपण स्व पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बकेट घ्या किंवा टब घ्या, त्या पाण्यामध्ये तीन वेळेस डुबकी मारून ते नारळ तसंच टाकायचं आणि नंतर आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या तुमच्या आजूबाजूला जागा असेल तर तिथे ते नारळ पुरून टाकायचं आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकता. पण चुकूनही हे नारळ फोडून खाऊ नका, कारण हे दत्त महाराज स्वरूप आपण त्यांना तिथे ठेवलेलं आहे, त्यामुळे हे नारळ फोडून खाऊ नका. कलशाचं नारळ जे आहे, कलशाचं नारळ आपल्याला याचं असंच आपल्याला एक तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये पुरून टाका, नाहीतर तुमच्या कुंडीमध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही त्याचं झाडसुद्धा लावू शकता. अशा प्रकारे आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.